या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. आमदार देवेंद्र कोठे यांची नागपूर पद्मशाली समाजाला भेट. सध्या नागपुरात विधानसभा हिवाळी अधिवेशन चालू आहे. पद्मशाली समाजातील एकमेव आमदार श्री देवेंद्र कोठे यांनी नागपूर पद्मशाली समाजाच्या विनंतीला मान देऊन वेळात वेळ काढून मार्कंडे सभागृहाला भेट दिली असता विदर्भ पद्मशाली संघम व नागपूर पद्मशाली समाजाच्या वतीने स्वागत करून माननीय आमदारांचा सत्कार यावेळीस करण्यात आला. आमदार साहेबांशी पदाधिकाऱ्यांनी पद्मशाली समाजाच्या प्रलंबित प्रश्नांबाबत चर्चा केली, विशेषतः SBC बाबत. नागपूर शहरात पद्मशाली समाजाचे 7 ते 8 हजारांची लोकसंख्या आहे, असे विदर्भ पद्मशाली संघमचे अध्यक्ष संजय बोमेवार यांनी माहिती दिली. यावेळी पद्मशाली संघमचे अध्यक्ष संजय बोमेवार, नागपूर पद्मशाली समाजचे अध्यक्ष राजूभाऊ नागुलवार, विदर्भ पद्मशाली संघमचे सचिव राजू आनंद पवार, विदर्भ महिला अध्यक्ष सौ रश्मी परसवार, कोषाध्यक्ष मोहन सुच्चावार, तसेच नागपूर समाजाचे सचिव तारकेश्वर उडतेवार, कोषाध्यक्ष उमाकांत गोसिकवार, उपाध्यक्ष निलेश गजिमवार, तसेच संजय कमवार आणि इतर पद्मशाली समाज उपस्थित होते. श्रीनिवास भीमनाथ, मुंबई. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.